5 वाजला आणि 5 वाजता आदेश येतोय
2 मिनिटं थांबा नाही आपण.
आणि मला वाटते सरकारच्या हिशोबानं असे काही निर्णय होते की काय, अशा प्रकारची भीती आता वाटायला लागली आहे. आणि मला वाटते कोर्टाचा आदेश असतो आहे तर आपण काय करायचा सांगा बरं, इकडे काय करायचं तो, इकडे काय करायचं, इकडे इकडे आता लोक न्यायालय आणि विधी न्यायालय त्या दोघांचा हा संघर्ष आहे. आम्ही कोर्टाचा अवमान करणार नाही, पण जनतेचा मान ठेवल्याशिवाय राहणार. हॅलो.
देशात दोन जवान राहते, एक बॉर्डरवर सेवा करते आणि इथं बसलेले एक जवान आहे का नाही? तुम्ही जवान म्हणून सांगतो, हम फौजियों के दिल में अरमान होते हैं, हम फौजियों के दिल में अरमान होते हैं, सारा जहां बेगान होते हैं. हम फौजियों के दिल में अरमान होते, सारा जहां बेगान होते. हमको क्या हसीना मार पाएंगी, हम तो गोलियों के निशान होते. भारत माता की, भारत माता की. बच्चों, तुम आगे बढ़ो.
मी 2च मिनिट बोलणार आहे. मी बोललो, कोर्टाचा आदेश आपल्यापर्यंत अजून आलेला नाही. ठीक आहे, आदेश आला तेव्हा पाहू. आणि आम्ही कोर्टाचा अवमान करणारे लोक नाही आहे, आम्ही संविधान मानणारे लोक आहे. पण कदाचित कदाचित न्यायालयाने असं वाटू शकते आणि न्यायालयातले बसणारे न्यायाधीश, न्यायालयाच्या न्यायाधीशानं ह्या जर निर्णय दिला असेल तर कदाचित त्यांना राज्यघटना बरोबर वाचली नसल. राज्यघटनेतलं पहिलंच वाक्य आहे, "We the people of India." आम्ही भारताचे लोक, आम्ही मालक आहे. आणि या देशाच्या संविधानानं या देशाची संसद, या देशाचं सुप्रीम कोर्ट, या देशाचे हायकोर्ट पैदा केले. आम्ही मालक आहे. We the people, आम्ही भारताचे लोक, हे पहिलं वाक्य या देशाच्या न्यायाधीशानं वाचून घ्यावं, एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.
Hello hello. या ठिकाणी जे हायकोर्टाचे आदेश आलेले आहेत, हायकोर्टामध्ये कोण गेलं, कसं गेलं काही माहित नाही, परंतु या सरकारला आणि या हायकोर्टाला आम्ही एक शेतकऱ्याच्या वतीनं सांगतो, आमचं हायकोर्ट या ठिकाणी बच्चू कडू बसलेले आहे. जोपर्यंत या हायकोर्टाचा निर्णय होणार नाही तोपर्यंत ही जागा काय, या देवेंद्र फडणवीसांचा देवगिरी किल्ला सुद्धा सोडणार नाही. अरे आम्ही काय आतंकवादी आहोत काय? आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. लाडकी बहीण मागायला कोणी गेलं नव्हतं, समृद्धी महामार्ग मागायला कोणी गेलं नव्हतं, शक्तीपीठ महामार्ग मागायला कोणी गेले नव्हतं. आज आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी मागायला या ठिकाणी बसलोय. तेव्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही सांगत होते शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करू, कोणी मागायला गेलं होतं का फडणवीसच्या घरी? अरे तुम्हाला आमच्या मत पाहिजे होते म्हणून सात बारा कोरा करू म्हणणाऱ्या फडणवीस, अबे तुझ्या अंगणात आम्ही येऊन बसलो, आम्ही इकून तिकून निरोप काय पाठवता? हायकोर्ट कोणाच्या दाराखाली चालते आम्हाला माहित आहे, हायकोर्ट कोणाच्या पदराखाली लपते आम्हाला माहित आहे. ते आमच्या अमरावतीचे नाच गाणं करणारे राणा कंपनी बच्चू भाऊवर बोलते, मातोश्रीवर साले मातोश्रीवर म्हणते आम्ही हनुमान चालीसा म्हणाले जातो. अरे दोघंही नाच गाणं करणाऱ्या राणा परिवारानं शेतकऱ्यांसाठी बच्चू भाऊ सोबत मैदानात उतरावं, आम्ही तुमचा सन्मानानं या ठिकाणी सन्मान करू. बांधवांनो, शेतकऱ्यांची काय परिस्थिती?
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. यांनी आदेश आणला आहे. एक मिनिट, एक मिनिट.
शांत राहा, शांत राहा. बरं, शांत राहा, शांत. तुम्ही बोला, तुम्ही बच्चू भाऊशी बोला फक्त.
या ठिकाणी आपल्याला पोलीसला सहकार्य करायचं की नाही करायचं आहे? आम्ही 100% तुम्हाला सहकार्य करतो. तुम्ही आमच्या आंदोलन सहकार्य असू द्या.
खाली बसा, खाली बसा सगळे, खाली बसा. सगळे खाली बसा प्लीज. बसा खाली बसा. अरे बैठो, ठीक है, तो पीछे रहो, पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ, अरे पीछे जाना तो. चलो, अरे चलो, चल लवकर, जल्दी चल, चल लवकर. चल चालून जा. चल भाग है, चल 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 चल. थोडं शांत बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, शांत व्हा, शांत व्हा, खाली बसा, खाली बसा, शांत व्हा, थोडं शांत बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, प्लीज खाली बसा सगळे, शांत व्हा, शांत व्हा, खाली बसा, खाली बसा प्लीज.